नमस्कार मित्रांनो, 5 मे 2025 ही तारीख महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंद करावी अशी आहे. सुप्रीम कोर्टाच्या 21 न्यायमूर्तींनी आपली संपत्ती जाहीर करून ती वेबसाईटवरती टाकलेली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आपण बघूया. आणि प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याला मित्रांनो, 5,000 रुपयाच्या वरची कोणतीही वस्तू खरेदी केली तर त्याची गोष्ट म्हणजे त्याला वरिष्ठांची परवानगी घ्यावी लागते, वरिष्ठांना कळवावं लागतं आणि जे काही त्याचा पगार आहे, सरकारी पगारातून, नोकरीतून त्याचं काय उत्पन्न येते ते दरवर्षी जाहीर करावं लागतं, ते वेबसाईटवरती टाकावं लागतं. परंतु असं होताना दिसत नाही आणि हेच भ्रष्टाचाराचं प्रमुख कारण आहे. पिंपरी चिंचवड महापालिकाच नाही तर महाराष्ट्रामध्ये किती प्रकारात, मोठ्या प्रकारात हा भ्रष्टाचार चालला आहे. तुम्हाला मी दाखवतो, पिंपरी महापालिकेचं उदाहरण आहे. आकडे तुम्हाला दाखवतो किती लोकांनी आपलं मालमत्ता दायित्व जाहीर केलेलं नाही, लपून ठेवलेलं उत्पन्न लपून तो ठेवतो ज्यांनी लपून छपून कमवलेले आहे. मित्रांनो, 2023-24 मधील मालमत्ता दायित्व सादर न केलेल्या कर्मचाऱ्यांची यादी हे बघा, मला जवळून दाखवा एकदम, हे तुम्हाला नावं दिसतील. हे बघा, त्यातले जे सगळ्यात मोठी जी धेंड येतं हे बघा, हे निळकंठ पोमन, इथे सुनील भागवानी, शिनकर प्रेरणा, दिलीप धुमाळ, हां बांगर, संजय खाबडे, हा माझ्या मते जे मोस्ट गडबडवाले आहेत प्रशांत जगताप, उदय जरांडे, खडतरे संदेश, शिंपी प्रशांत, मोहिते सूर्यकांत, गुजर जयकुमार, भोसले दिलीप, सुपेकर, अशी पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये मालमत्ता दायित्व सादर न केलेले आहे. म्हणजे ह्यांचं उत्पन्न किती आहे ते जाहीर न करणारे महापालिकेमध्ये जवळपास 2493 कर्मचारी आहेत. मित्रांनो, कायद्यानं हा गुन्हा आहे, परंतु हे राजरोसपणे चाललेले आहे आणि भ्रष्टाचार तेव्हाच बोकाळतो जेव्हा की लोकांना गैरमार्गाने पैसे कमवायला संधी मिळते आणि ते लपवायला संधी मिळते. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या सर्व न्यायाधीशांनी आपली मालमत्ता जाहीर केलेली आहे. मग हे कर्मचारी कोण आहेत, कोण आहेत की जे जाहीर करत नाहीयेत? हे सांगतात की नाही ते बंद लिफाफ्यामध्ये आम्ही द्यायला सांगितले, त्यांनी ते दिलेले आहे बंद लिफाफ्यात. जर ते बंद लिफाफ्यात द्यायचं असतं तर मग ते जाहीर करण्याचा काय उपयोग काय झाला? तो जाहीर करणं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या 21 न्यायमूर्तींनी जे वेबसाईटवर टाकले ना तसं करायला लागतं. इथे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, आमदारकी, खासदारकी या सगळ्या निवडणुकीला उभं राहायचं म्हणलं ना मित्रांनो, तर पहिलं इलेक्शन कमिशन सांगतं ॲफिडेविट द्या, तुम्ही तुमची मालमत्ता जाहीर करा, बँकेत किती, हां घरात किती कॅश, शेअर्समध्ये किती, बॉन्डमध्ये किती, जमीनमध्ये किती, फ्लॅटमध्ये किती, दुकानामध्ये किती, सोनं किती, हे सगळं उमेदवार व्हायच्या अगोदर जाहीर करावं लागतं मित्रांनो. आणि इथं तर हे वर्षानुवर्षे शासकीय पदाचा गैरवापर करून कर्मचारी पैसे कमवत आहेत, देशाला लुटतायत, समाजाचं पर्यावरणाचं नुकसान करतायत आणि हे मालमत्ता सादर करत नाहीत. या सर्वांवरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांची सर्व मालमत्ता जाहीर झाली पाहिजे, जेणेकरून शून्य भ्रष्टाचार होईल आणि 100% प्रगती होईल. मित्रांनो, या महाराष्ट्राचं, भारताचं सिंगापूर, दुबई करायचं असेल तर एकच काम आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं त्याच मार्गावर दुबई आणि सिंगापूर गेले आणि त्यांची प्रगती झाली. शून्य भ्रष्टाचार तर 100% प्रगती.